तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे माझ्या शेतकरी बांधवांसाठी. तर सगळ्या शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी जी माहिती आहे, जी अपडेट आहे कर्जमाफी योजनेबद्दल जी काही माहिती आलेली आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती जर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मराठी माणसा चॅनल कुठलीही फेक आणि फालतू बातमी आपण देत नसतो. जे काय असते ती खरी खरी अपडेट आणि अधिकृतपणे अपडेट आलेली सरकारकडून तीच आपण अपडेट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यासाठी तुम्हाला जर अधिकृत माहिती हवी असेल, सगळी इन्फॉर्मेशन जी स शा सरकारकडून आलेली ती खरी खरी अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करून बेल आयकनवर क देखील क्लिक करून ऑलवरती सेट करून द्या, जेणेकरून मी कोणतीही माहिती दिली की तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये अपडेट आहे, शेतकऱ्यांनो पीक कर्ज भरू नका, राज्यातील या शेतकऱ्यांना होणार सरसकट कर्जमाफी. तर तुम्हाला हेडिंग पाहून कळालंच असेल काय विषय आहे. तर मी पूर्ण अपडेट वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला सगळी समजून जाईल. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारची सत्ता आली आहे. या निवडणुकीत प्रचारादरम्यान शेतकऱ्यांसाठी मोठा गो मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली होती, ती म्हणजे सरसकट कर्जमाफीची. आता जेव्हा महायुती सरकार सत्तेवर आले आहे तेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का, हा मोठा प्रश्न बनला आहे. बरोबर, प्रचारादरम्यान खूप घोषणा करण्यात आल्या होत्या की कर्जमाफी होणार वगैरे, तर आता ती कर्जमाफी होणार का हा प्रश्न म मोठा बनलेला आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आहे शेतकरी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा बनला होता. महायुती सरकारने त्यांच्याकडे जाहीरनाम्यात वचन दिले होते की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ आणि त्यांच्या त्यांचा सातबारा कोरा करू, असं वचन देखील जाहीरनाम्यात महायुती सरकारने दिलं होतं. या वचनामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी आशा निर्माण झाली होती. आता महायुती सरकार सत्तेवर आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का हे खूप महत्त्वाचे आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांचा शेतकरी मुद्द्यावर एक ठराविक दृष्टिकोन आहे. दोन हजार चौदामध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज क कर्जमुक्ती योजना अंतर्गत शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंत कर्जमाफी दिली होती दोन हजार चौदामध्ये. तुम्हाला आठवत असेल तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनाद्वारे काय केलं होतं, दीड लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडण फडणवीस यांनी केली होती, लक्षात घ्या. त्यानंतर आहे, त्यामुळे आता फडण फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले आहेत तेव्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सरकारच्या कार्यकाळात देखील मोठ्या प्रमाणात कर्जमाफी दिली गेली होती. आता दोन हजार चोवीसमध्ये त्यांना पुन पुन्हा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. शेतकऱ्यांना यापूर्वी दिलेल्या कर्जमाफीच्या योजनेला एक नवीन दिशा मिळण्याची आशा आहे. तर शेतकरी शेतकऱ्यांना आशा आहे की दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा फडणवीस मुख्यमंत्री झाले आहेत, त्यांच्याकडून आशा आहे की दोन हजार चौदामध्ये त्यांनी देखील कर्जमाफीची घोषणा केली होती दीड लाखापर्यंत. आता कर्जमाफीची घोषणा करतील का ही सगळ्या शेतकऱ्यांना आशा आहे. दोन हजार चौदामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना सुरू करून त्यांनी अनेक शेतकऱ्यांना लाभ लाभ झाला. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू करण्यात आली. या योजनामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठी मदत झाली. मात्र काही शेतकरी अजूनही कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत. लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसमध्ये जी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू करण्यात आली होती त्यामध्ये काही शेतकऱ्यांना तर लाभ झाला, पण काही शेतकऱ्यांना लाभ झालेला नाही आहे. त्यामुळे अजूनही काही कर शेतकरी जे आहेत ते कर्जमाफीपासून काही वंचित राहिलेले आहेत. आता पुन्हा फडणवीस सरकारच्या काळे क कार्यकाळात पुन्हा एकदा कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. शेतकऱ्यांची स्थिती पाहता सरकारला कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करणे खूप गरजेचे आहे. शेतकऱ्यांची जी स्थिती आहे सध्याची ती पाहता कर्जमाफीची प्रक्रिया सुरू करणे सरकारला खूप गरजेचे आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जर कर्जमाफी मिळाली असेल तर त्या शेतकऱ्यांना सा तर त्या शेतकऱ्यांना सातबारा कोरा करून मिळालेले असू शकतात. यावेळी मुख्यतः ते शेतकरी ज्यांना कधीही कर्जमाफी मिळाली नाही त्यांना प्राधान्य दिले जाऊ शकते. म्हणजेच काय, इथून मागे ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली आहे त्यांना प्राधान्य कमी दिलं जाऊ शकतं आणि ज्यांना आत्तापर्यंत कर्जमाफी झालेली नाही आहे एकदा पण, तर त्यांना प्राधान्य जास्त दिलं जाऊ शकतं अशी असं सांगण्यात येत आहे. यावेळी मुख्यतः शेतकरी ज्यांना कर्ज कधीही कर्जमाफी मिळाली नाहीत त्यांना प्राधान्य दिले जाऊ शकते. फडणवीस सरकारकडून सर्व शेतकरी बांधवांची कर्जाची माफी करण्याचा विचार आहे, परंतु शेतकऱ्यांची संख्या मोठी असल्याने कर्जमाफीची प्रक्रिया एकट्या सरकारच्या हातात असणार नाही असे देखील सांगण्यात येत आहे. म्हणजे सर शेतकऱ्यांची संख्या मोठी असल्यामुळे काय होणार आहे, सरकारच्या एकट्या हातात काय नसणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. पूर्ण विचार करून पूर्ण बैठक बैठक बैठकीमध्ये चर्चा करून ते निर्णय घेणार आहेत. कर्जमाफीची घोषणा झाल्यानं घोषणा झाल्यावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल. त्यांना त्यांच्या कर्जाची मोठी रक्कम माफ होईल आणि ते आपले आर्थिक संकट देखील सोडू शकतील. यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास हा सरकारवरती वाढेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांचे कर्जमुक्त होण्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल आणि शे आणि शेतकामात शेतकामात अधिक समर्पित देखील ते होतील. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी खूपच महत्त्वाची आहे. जर शेतकरी शेतकऱ्याची जर कर्जमाफी झाली तर त्याचे जीवन जीवनमान सुधारेल, त्याचे जे शेतकामात त्यांना अजून समर्पित देखील होतील आणि त्यांना आर्थिक हात हातभारसुद्धा लागेल. लक्षात घ्या, त्यामुळे कर्जमाफी होणं खूप गरजेचं आहे आणि ती नक्कीच होईल. फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. दोन हजार चौदामध्ये देखील मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची जी घोषणा केली होती तेव्हा दीड लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात आली होती आणि त्याचप्रमाणे आता दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्रीपदाची. तर शक्यता खूप आहे की तुमची कर्जमाफी होऊ शकते, परंतु जे काय ज्यांना कर्जमाफी मिळालेली आहे त्यांना प्राधान्य कमी दिलं जाऊ शकतं आणि ज्यांना आतापर्यंत कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत त्यांना प्राधान्य जास्त दिलं जाऊ शकतं, लक्षात घ्या. त्यामुळे अशी ही सगळी अपडेट आहे आणि तुम्हाला समजलीच असेल. आणि नवनवीन अशाच प्रकारे अपडेट आपण शेतकऱ्यांचे अपडेट असतील, महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही योजना असतील, भारत सरकारच्या कोणत्याही योजना असतील, सगळी आपण जी माहिती असतो माहिती असते ती तुम्हाला देत असतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मराठी माणसाचं चॅनल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.